सुप्रभात मंडळी, Vatadyaच्या नवीन व्हिडिओत मी नवयुग गुरव तुमचं सर स्वागत आहे. तर माऊलीच्या पंढरपुरात आज आपण आलेलो आहोत. तर माझ्यासोबत आहे चेतन. रामकृष्ण हरी. तर आज मी आपले पंढरपूर पाहणार आहे, पहिल्यांदाच आलेलो आहे, त्यामुळे बघूया विशेष काय काय आहे ते. तर सकाळीच येता येता भरपूर गर्दी झाली आणि त्या गर्दीतून वाट काढत आम्ही थेट चंद्रभागे किनारी आलेलो. ते कशी गर्दी होती ती तुम्हाला दाखवतो आता आणि पुढे बघू. तर हा पूर्ण चंद्रभागेचा घाट आहे आणि पाहू शकता माऊली भक्त किती आलेले आहेत, सर्व वारकरी संप्रदाय. आणि इथे एक दिंडी येते. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, सोसाट्याचा वारा आला ना, त्या टेंट बघा पडला आपला, पोलीस दादांचा टेंट पडलेला आहे. वाईच वाईच चाय पिऊन घेऊ.
दोन चहा द्या.
हा, एक नंबर चहा आहे. हा, काय बोलतो चाय टेस्ट वेगळीच आहे ना एकदम.
एक नंबर चहा, एक वेगळीच टेस्ट, एक वेगळाच फ्लेवर.
आहे तुला? रामकृष्ण हरी. तर आम्ही आता घाटावर, सॉरी, वाळवंटातून आलो आणि आता आम्ही चाललोय मंदिराच्या दिशेने. तर इथे मध्येच भरपूर प्रमाणात गर्दी आहे दर्शनासाठी, तर आपण त्याच गर्दीसोबत जाणार आहोत आणि प्रदक्षिणा देणार आहोत.
ती दर्शन राहा आणि खाली फक्त प्रदक्षिणा घालते.
ती वरची आहे ती फक्त प्रदक्षिणा. आता जसं चेतननी सांगितलं की जी वरची रांग आहे ना ती दर्शनासाठी चालली आहे आणि जे खाली आहेत हे प्रदक्षिणा घालण्यासाठी जात आहेत मंदिराला.
माऊली चालत राहा. माऊली आपले फोटो काढणारे, सेल्फी काढणारे माऊली चालत राहायचं आहे. माऊली दोन्ही हात वरती करा, दोन्ही हात वरती करा. फोटो काढणारे माऊली चालत राहा, दोन्ही हात वरती करा. आपले आपले दोन्ही हात वरती करा. आपल्या टाळ्यांचा आवाज, आपल्या टाळ्यांचा आवाज विठुरायापर्यंत गेला पाहिजे. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर आपण सध्या येऊन पोहोचलो आहोत दक्षिण दरवाजाजवळ आणि आपण कळस पाहू शकता. ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो, आलो. तर एकी आणि शिस्त काय असते ना, त्या व्हिडिओमध्ये बघा.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, श्री संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की. लोक रात्रीपासून उपाशी आहेत, रात्रभर जागरण केलेली लोक आहेत माऊली. पावसाचे जरी दिवस असले तरी उन्हाचा तडाखा आहे माऊली. प्रत्येकाने आपल्या शरीराची काळजी घ्या माऊली, पाणी प्या माऊली, चालत राहा, चालत राहा. एका ठिकाणी वाढलेली आहे वारीला. दरवर्षीपेक्षा 5 लाख संख्येनं लोकसंख्या वाढलेली आहे. गर्दी आहे, गर्दीचा त्रास प्रत्येकाला आहे.
तर सध्या आम्ही आहोत ना गजानन महाराजांचं मठ आहे आणि भक्त निवास आहे मुख्यत्वे. सध्या आम्ही तिथे आलो आहोत. इथे दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेता येईल. बघूया आता ह्या कुठे नेतो त्याच्यावर आहे. तर आजचा गाईड माझा तो आहे. तर सध्या आम्ही आहोत ना इथे जरा सावली आहे मठामध्ये, तर तिथे थोडं आडोशाला बसलोय खाली, कारण की भरपूर दमलोय. तर रेग्युलर आपल्याला सवय नाही आहे, त्यामुळे येऊन जरा विश्रांती घेतो आणि मग पुढे जाऊ.
सावली तू माझी सावली, तू माझी माऊली माऊली, तू माझी सावली. पाहतो वाटोली पांडुरंगे, पाहतो वाटोली पांडुरंगे, पांडुरंगे, तू माझी माऊली, तू माझी सावली, तू माझी माऊली माऊली. तुका म्हणे जीव तुझ पाशी असे, आ आ आ आ तुका म्हणे जीव तुझ पाशी असे, सा नि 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 प म प ग म रे आ. पंढरी पंढरी वेडा रे पंढरी, मोर्चे रावा भीमा तिरी, मोर्चे रावा भीमा तिरी, भीमा तिरी, वेडा रे पंढरी, पंढरी वेडा रे पंढरी, वेडा रे. चला चला संत जन, चला चला संत जन, चला चला संत जन, चला चला संत जन, करू देवासी भांडण, करू देवासी भांडण, करू देवासी भांडण, वेढा रे वेढा रे पंढरी, वेढा रे वेढा रे पंढरी, वेढा रे, वेढा रे पंढरी.
सुमधुर असा भजनांचा आस्वाद घेऊन आता आम्ही बाहेर आलेलो आहोत प्रसादी घेण्यासाठी. शेवटी आमची प्रदक्षिणा पूर्ण झाली जवळजवळ 5-6 तासानंतर.
तर प्रसाद आणि कळसाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता परतीचा प्रवास पुन्हा सुरू करूया, कारण की उद्या सकाळी परत कामावर जायचं आहे. तर आता इथून रिक्षा केली आहे, कारण की गाड्या आहेत ना या कुठेतरी पंत चौक आहे म्हणून तिथे थांबतात, तिथे सकाळी थांबलेले आतमध्ये येत नाही आहेत, त्यामुळे इथून डायरेक्ट रिक्षाने जातात तिकडे पुढे. तर भेटूया नवीन व्हिडिओ. तर हा आहे पंत चौक. सकाळी बस आपल्याला इथे थांबवलेला, इथून मग आपण पंढरपुरात आत गेलो. आज संध्याकाळी सुद्धा इथेच येईल पिकअपला गाडी, तर इथे वेट करत बसेल. वाटलेला आपल्या इथे जसा पाऊस पडत तसा इथेही पाऊस पडत असेल, पण इथे भर दुपारपासून जो ऊन आहे सकाळपासून बेकार उन्हाने भरपूर गरम होत होतं. सोबत वारीमध्ये होतो ना, त्यात अजून गरम. ठीक आहे, येईल इथे पण पाऊस, अजून तरी नाही आलाय.